धन्यवाद साहेब. आता कुस्ती लागते. आप्पा भोसले, हात वरती कर आप्पा. विरुद्ध तुषार धंगे, PI मान्य कोकणे साहेब.
कोकणे साहेबांच्या शुभास्ते कुस्ती लागली.
आणि तसेच समाधान केसकर साहेबांच्या हस्ते पंच नवनाथ कुंभार वस्ता सदाशिवनगर.
सदरक्षनायक खलनायक
हो साहेब,
खाकी वर्दीतला देव माणूस. कोरोनामध्ये प्रत्येकाने पाहिलं, सगळी माणसं घराच्या आतमध्ये बंद होती, पण खाकी वर्दीतला देव माणूस रस्त्यावर होता. टाळ्या झाल्या पाहिजे साहेबांसाठी एकदा. तसं या लाल मातीचं आणि पोलीस खात्याचं जुनच नातं मगाशी सुद्धा सांगितलं.
हा
दोन महाराष्ट्र केसरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव.
हो, येते येते. संतोष आबा कुठे गेले? संतोष पैलवान आणि समाधान आहे बाळा. चला यात्रा कमिटी. संतोष आता आलाय संग्राम ना, हात वरती कर संग्राम, हात वरती कर. आलाय का संग्राम पाटील? हा शाबास आहे संतोष. चला आता परदेशी.
संग्राम जल्दी कीजिए अंदर आइए.
हा धनाबा, दोन्ही पैलवान आलेले आहे, नाना आलेला आहे, प्रतिस्पर्धी आलेला आहे. आत घ्या आप्पा आणि तुषार. लावायची लावा की.
हो, घ्या लावून ती कुस्ती.
हो नाना चला याच गावचा.
एक महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची कुस्ती.
हा पाटील साहेब अरे भाव, ही अर्थ खात्याची सगळी मंडळी पाठवा.
कुस्तीतले जुने जाणते, सर्व जुने जाणते म्हणला.
शंकर भाऊ, इथली सगळी मंडळी पाठवा. इकडे ह्यांना पाठवा की.
कधी काळी त्यांनी सुद्धा ए हलगीवाले, ए ए हलगीवाले, ए ए हो, लय करंट मारायला लागले तिकडे हलगीवाले.
हो दत्ताभाऊ तुम्ही जावा, कुस्ती लावाय.
एक एक त्यांची बी कुस्ती लाव.
हा जावा तुम्ही.
जुने
अशा कुस्तीचं एकदा हेमंताबा पाटील आपण ही कुस्ती लावण्यासाठी आज जावा. काठी कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष हो हेमंताबा पाटील, नव तरुण, चीर तरुण सरपंच आणि मग याच साठी केला ठास कुस्ती आणि कुस्तीचा हाच ध्यास आहे. हेमंत आबा तुम्ही धन्यवादास पात्र आहे. प्रकाश पाटील साहेब, सर्व
नाना इजगुडे हात वरती. विरोध सूरज गुळवे बारामती, महापौर केसरी किताबाचा मानकरी, भारत मध्येचा पट्टा आणि हा नाना इजगुडे याच गावचा अस्सल बाणाचा हिरा तुरा.
हो.
मगाशी सांगितलं.
एक मिनिट.
कैलासवासी
बाळू चौरे पंच, बाळासाहेब चौरे पंच त्या कुस्तीला इनाम रुपये 50,000.
50,000 रुपये इनामाचे कुस्ती लागली.
कुस्तीला प्रारंभ.
कैलासवासी शंकर नाना इजगुडे यांनी छोटस लावलेलं रोपट नाना इजगुडे नावाचं. पाठीमाग अंबालिका फॅक्टरीला फार मोठं कुस्तीचं मैदान झालं, मगाशी सांगितलं, आणि ते नानानं गाजवलं. अंबालिका केसरी किताबाची गदा आपल्या खांद्यावर घेतली.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. सराव करतो काठीला.
हो.
हेमंत आबा पाटील बसे काठीला सराव करतो आणि कुंडलिक भाऊ शेंडगे बहुमोलाचं सहकार्य जोड गोळ्याने.
हो.
हो.
भले.
टाळ्या करा की टाळ्या, टाळ्या.
काय करू शकते?
हो.
दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले. सूरज गोळे तेवढाच तोला मोलाचा. आणि PI Kokane साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी वाणीचा कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
धन्यवाद कोकणे साहेब.
इथं येणारा कोणी काय मुका नाही, प्रत्येकाला बोलता येतं, पण कुस्तीची कॉमेंट्री ही थोडी वेगळी असते. प्रत्येक खेळाला कॉमेंट्री आहे, पण वस्तुस्थिती काय हे पाहून बोलावं लागतं. आधी कागदा वटवावं लागतं, मग लोकांना पटवावं लागतं आणि अंगलेट आलं तर कधी कधी मिटवावी लागतं. म्हणून माझ्यासाठी बक्षीस.
आणि एक नंबरचे पैलवान आखाड्यावरती आला. संग्राम पाटील आलेला आहे, संतोष आलेला आहे.
नानानं कब्जा घेतला सूरज गोळेचा.
या ठिकाणी ज्ञानदेव इजोगडेचा चिरंजीव पंच म्हणून तिथं बाळासाहेब चौरे आणि इकडे विष्णू पाटील.
हो.
नवनाथ कुंभार वस्ताद आणि इकडं प्रकाश पाटील स्वतः अर्थ खात्याचं काम सांभाळलं आणि गावचा गावगाडा सांभाळणारे प्रकाश पाटील आज खऱ्या अर्थानं शेवटच्या टप्प्यात मैदान आहे आणि या मैदानचा एक नाव लौकिक ऐकून तमाम महाराष्ट्रामध्ये कुस्ती शौकीन वस्ताद आणि पैलवान हो
ओहो. करा की टाळ्या.
एक जबरदस्त कुस्तीचं मैदान चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यात दोन कुस्त्या चालू आहे.
अर्थ खात्यावर मगाच्या नजर लागलेला आहे.
इकडं संग्राम आलेला, पंच फिरत राहा, आता एका जाग्यावर थांबू नका.
एक तगडा कुस्ती आतमध्ये चालू आहे.
फिरणारा साईड लावून घ्या.
नाना इजगुडे आक्रमक झालेला आहे.
काय झालं?
ओहो, आणि पण आज टक्कर आहे सूरज गुळवेशी, अनुभव सिद्ध पैलवान सूरज गुळवे.
बारामती.
असा महामुकाबला, दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले, अशी तब्येत भारत मध्येची नाना इजगुडे सारखी वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणून ज्याला अख्ख्या महाराष्ट्राची ओळख भारत मध्येची सूरज गुळवेचा कब्जा घेतलेला आहे. नानानं जपून बसलेला आहे सूरज गुळवे.
गावचं पोरगं एक शिवदडीला सराव करताय हेमंताबाच्या मार्गदर्शनाखाली. अवघा रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंगा. भरती पूर्व पोलीस परीक्षा आणि उन्हाळा शिबिर नवीन पैलवानसाठी एक पर्वणी काढलेली आहे मारुती मारकड सरांनी. जो पैलवान पहिल्यांदा बाराखडी शिकवायची आहे ती काम करतायत मारुती मारकड सर. उन्हाळा शिबिर 20 तारखेपासून कसं?
हो.
10 जून.
10 जून पर्यंत आणि जाहीर केलेला आहे इनाईस कुस्ती कोच मारुती मारकड सरांनी. आणि
तुषार आणि अप्पा
मानेवरती कोपराचा हाताचा घुटना
नाना इजोगडेनं ठेवलेला आहे. नाना ज्ञानेश्वर इजोगडेचा चिरंजीव आणि शंकरचा बंधू. इजोगडे घराण्याला कुस्तीचा वसाव वारसा.
ज्ञानदेव ज्ञानदेवे रचला पाया तुका झाला सकळस. ज्ञानदेव इजगुडे म्हणतोय, सर्वांचा आपला पोटात घालणारा ज्ञानदेव आणि त्या ज्ञानदेव इजगुडेचा चिरंजीव लढतोय.
हेमंत भाऊ पाटील यांच्याकडून मी कुस्ती निवेदक आणि माझे सहकारी शेंडगे सर आमच्या दोघांच्या वाणीचं कौतुक करून, आवाजाचं कौतुक करून त्यांच्या जीवाला त्यांच्या मनाला आनंद वाटून दोघांसाठी सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस. हेमंत भाऊ, पैशाने श्रीमंत असलेली माणसं पावलो पावली पाहायला मिळतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं, तुमच्यासारखी मनाने श्रीमंत असलेली माणसं बोटावरती जागेवरती फार कमी जागेवरती पाहायला मिळतात. आमच्या दोघांसाठी बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे.
नानाना कब्जा घेतलेला आहे. संतोष, चला लवकर, चला लवकर, आत्ता कुस्ती लावायची आहे. या परत पाटील आलेला. काय निर्णय आहे विष्णू पाटील?
धनभाऊ निर्णय.
विष्णू पाटील, 5 मिनिटासाठी पुन्हा कुस्ती लावली जाते. 5 मिनिटाची वेळ नाही झाली तर गुणावरती. चला करा सलग कुस्ती. 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे सलग कुस्तीसाठी. नाना आक्रमक झालेला आहे. गती घ्या, गती असेल तर प्रगती आहे. भात्यातलं बाण काढा आणि धनुष्य योजना करा. हो,
आपापल्या भात्यातले बाण काढा.
संतोष आलेला.
सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहे.
एक नंबरला लढणारा पैलवान आजच्या मैदानचं खास आकर्षण. गदाधारक अनेक पदकाचा मानकरी आला.
आ गया संतोष जगताप मैदान में आ गया.
संपलेल्या कुस्तीमध्ये पाटील यांच्याकडून नाना विजय झाला याच गावचा.
ओहो, अरे संपलेल्या कुस्तीमध्ये अंबालिका केसरी किताबाचा मानकरी नाना इजगुडे प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. आणि हेमंतभाऊ पाटील यांच्याकडून आपल्या पट्ट्यासाठी 500 रुपयांचं बक्षीस.
सोमनाथ हरणवळ यांच्याकडून नाना इजगुडेला 200. ए चला पाटील, संग्राम पाटील चला लवकर.
याला दान म्हणतात. ज्या माणसाने अशी कोहिनूर तयार केली त्यातला नाना इजगुडे.
धन्यवाद. हो, एक कोणली शेंडगे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस नानासाठी त्याच्या हातात द्या.
समुद्रातलं वंजळ दोन वंजळ पाणी काढलं म्हणून समुद्र आटत नाही. खिशातले 4-2 रुपये खर्च केले म्हणून किस्सा खाली होत नाही. या भागाचं, या परिसराचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केले या लेकरानं, या पोरानं.
धनाबा इजुगडे, धनाबा इजुगडेचा चुलत बंधू आबा फार मोठं लक्ष आहे म्हणून या इजुगडे घराण्याला कुस्तीचा वसा.
तुकाराम पाटील यांच्याकडून नानाच्या कुस्तीसाठी 100 रुपयाचं बक्षीस. याला दान म्हणतात, सत्पात्री दान.
चुलत्याचा आशीर्वादाचा हात आहे.
हो.
हो, त्याचा चुलता एक महादेव इजुगडे निघून गेला. गुणावरती कुस्ती लावले. ठवरे डॉक्टर यांच्याकडून 100 रुपये, शंकर काळेकडून नानाला 100 रुपये.
आणि नानाच्या कुस्तीवरती बक्षिसाचा वर्षाव व्हायला लागलेला आहे.
हो, कुस्ती लागते संतोष जगताप आणि संग्राम पाटील. सदाशिव देवकाते यांच्याकडून 100 नानाला. कुस्ती बरोबर चला घ्या खाली या.
हो,
हा
100 रुपयाचं बक्षीस. सरपंच साहेब यांच्याकडून सुद्धा नानाच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
हा, इजुगडे असतात. हो,
युवराज इरगुडे यांच्याकडून सुद्धा नानाच्या कुस्तीसाठी 200 रुपयाचं बक्षीस.
विष्णू पाटील आता सगळी खाली घ्या.
ज्याचं पोट भरलंय त्याला कोणी जेवण वाढेल, पण ज्याला भूक लागली त्याला जेवण द्या.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट,
समुद्रात पडलेला पाऊस व्यर्थ आहे, मूर्ख माणसाला केलेला उपदेश व्यर्थ आहे आणि धनवान माणसाला केलेला धन व्यर्थ आहे.
एक मिनिट.
ज्या पैलवानाना, ज्या पोरांना या भागाचं, परिसराचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केलं असा नाना इजगुडे.
हा बोला बोला विष्णू पाटील. शेवटच्या कुस्तीला पंच कमिटी आत या.
कुंडली काटे यांच्याकडून सुद्धा नानाच्या कुस्तीसाठी 100 रुपयाचं बक्षीस.
हो चला की.
स्नानानं शरीर पवित्र होतं, नामानं मन पवित्र होतं आणि दानानं घरात ठेवलेलं, खिशात ठेवलेलं धन पवित्र होतं. म्हणून नानासाठी बक्षीस.
एक नंबरचे पैलवान दोन्ही आखाड्यावरती आलेला आहे.